ठरलं तर मग या मालिकेच्या 11 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आता पुन्हा एकदा या सगळ्या केसमध्ये रविराज इन्व्हॉल्व्ह होणार आहेत. दामिनी देशमुख यांच्या एका चुकीमुळे रविराजांच्या समोर आता खूप मोठं एक गुपित उघडलं जाणार आहे. नक्की ते गुपित काय आहे, सगळे खोटे पुरावे आणि यांची मालिका कशी बाहेर आले, सगळं सगळं पाहूया. 11 एप्रिलच्या भागामध्ये प्रतिमा रविराजांना सांगत असते thank you. यावरती रविराज म्हणतात नाही, खरंच हे आधीच करायला पाहिजे होतं. यावरती प्रतिमा सांगायला लागते खरं सांगू का तर सायलीने जे काही केलंय ना त्यात तिची काही म्हणजे हे जे घडलं त्याच्यात तिची काहीही चूक नसताना तिने सगळे एफर्ट्स केलेत. खरं तर चूक होती तन्वीची, तिने ही चूक सुधारण्यासाठी हे एफर्ट्स करायला पाहिजे होते, पण सायलीची काहीही चूक नसताना हे सगळे एफर्ट्स तिने केले. खरंच मला सायलीचं खूप कौतुक वाटतं. आणि या सगळ्यामध्ये ना तुम्ही नेहमी मला विचारता ना की सायली माझी लाडकी का आहे, तर याच कारणासाठी सायली माझी लाडकी आहे. या सगळ्यामध्ये आता तिची चूक नसताना तिच्या संसाराचा त्याग करण्यासाठी ती निघाली होती आणि मला खात्री होती की तुम्ही तिला त्याग करू देणार नाही आहे. पण मला तन्वीचं नवल वाटतं की तिला खरं तर आपल्या वडिलांनी आपल्यासोबत संबंध तोडलेत याचं वाईट वाटायला पाहिजे होतं आणि तिने हे सगळे एफर्ट्स करायला पाहिजे होते. पण म्हणूनच मला सायली हे जे काही करते ना त्यासाठी मला सायलीचं खूप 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 कौतुक वाटतं. असं म्हणत प्रतिमा मुळातच सायली आपली लाडकी का आहे या प्रश्नाचं उत्तर रविराजांना देण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगत असते, अश्विन तुला माहिती आहे का, म्हणजे आता मी न बाबांना मनवणार होते, पण इतक्या हार्ड अँड फास्ट मला हे सगळं करायचं नव्हतं. पण ह्या सायलीला पुढे पुढे करत आता स्वतःचाच टेंभा मिरवायचा असतो ना, म्हणून मला ना हिचा राग येतो. म्हणजे काय गरज होती, बाबांना मी बरोबर त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार मनवलं असतं, पण या सगळ्यामध्ये त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार मनवण्यासाठी हिने मला वेळच दिला नाही ना. हिने या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे स्वतः सगळं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्यामध्ये आता मला पूर्णपणे आता तिने सगळं ट्रॅप करून टाकली. ही सायलीचं सगळं नाटक आहे ना, मला हे अजिबात आवडत नाही आहे. यावरती मग आता अश्विनसुद्धा बायकोचा बैलच आता तो बोलायला लागतो की काय माहिती, तुला माहिती आहे का इतकं सगळं करून तिच्या हाताला काय लागलं, कोणीतरी तिला आपलं म्हटलंय का, तू सांग. इतकं सगळं करून सुद्धा आता काय केलं तर आईने, पूर्णाईने, मम्माने यांनी काय केलं तर तिला या सगळ्यामध्ये आता सांगितलं की तू परकीच आहेस, तू आम्हाला कितीही मदत केलीस तरी तुझे आभार मानून thanks म्हणून आम्ही तुला सोडून देणार. म्हणजे तिचे इतके एफर्ट्स तर फुकटच गेले की नाही, तू सांग बरं. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते मग काय, ती कोणत्या हेतूने हे सगळं करते ना, त्याचमुळे तिचे हेतू पूर्ण कधी होणारच नाहीये. तिला ना बाबांनी आपलंसं म्हटलंय ना पूर्णाजीने आणि ना इकडे कल्पनाईने. असं म्हणत दोघंजणं बोलत असतात. तर इकडे कल्पना सांगत असते, खरं सांगायचं तर सायलीचं मन ओळखणं हे खूप कठीण आहे.
सायली म्हणजे ना या सगळ्यामध्ये आता सगळ्यांचं मन जपून कुटुंब एकत्र येण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ना ते सायली सगळे सगळे करते. खरंच मला सायलीचं खूप कौतुक वाटतं. इकडे प्रतिमाने सायली कशी आहे, काय आहे किंवा सायली या सगळ्यामध्ये आता किती एफर्ट्स घेते आणि तन्वी का घेत नाही आहे हे सगळं रविराजांच्या समोर आता आडमार्गाने एक्सप्लेन करून सांगितलेलं असतं. इकडे आता अर्जुन केस संदर्भात स्टडी करत असताना तिकडे सायली येते आणि पुन्हा एकदा केसच्या संदर्भात त्यांचं बोलणं सुरू होतं. त्यांचं केसच्या संदर्भात बोलणं सुरू होतं आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मला असं वाटते की विलास आणि तन्वी म्हणजे हे आधीपासून भेटत होते, या दोघंजणं आधीपासून कुठेतरी बाहेर भेटत असतील. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही आहे, पण तीच त्याला घेऊन आली. आता ते बाहेर कुठे भेटायचे, आधीपासून ओळखायचे की नाही किंवा बाहेर जाऊन भेटायचे की नाही याच्याबद्दल मला खरंच काही माहिती नाही आहे. असं म्हणत दोघंजणं केसच्या संदर्भात चर्चा करत असताना तिकडे आता चैतन्य येतो आणि अरे वा वा, मी तर असे कपल खूपच कमी बघितले की नवीन नवीन त्यांचं लग्न झालेलं आहे आणि ते दोघंजणं कुठेतरी बाहेर जाण्याच्या ऐवजी विलास आणि तन्वी बाहेर गेले होते का यावरती चर्चा करतायत. वा वा, सलाम तुमचा. म्हणजे झालं असेल तुमच्या लग्नाला 1.5 वर्ष, पण आत्ता आत्ता जरा रोमॅन्टिकपणे बायकोला बाहेर घेऊन जाण्याचं काहीतरी प्लॅन करायचं, पण नाही, त्यांच्या डोक्यामध्ये चाललंय की तन्वी आणि आता विलास बाहेर गेले असतील की नाही. यावरती सायली सांगायला लागते, तसं नाही चैतन्य भाऊजी, अहो या सगळ्यामध्ये ना मधुभाऊंची केस ही जास्त महत्त्वाची आहे. चैतन्य म्हणतो, हो आहे ना, पण केसच्या वेळेला केस, पण बाकीच्या वेळेला तरी एक नवरा म्हणून तुझं काही कर्तव्य आहे की नाही, ते काही नाही आहे. तू आज सायली वहिनीला घेऊन आता बाहेर चाललेला आहेस. असं म्हणत चैतन्य आपला मोबाईल काढतो. अर्जुन म्हणतो, हे बघ तू नको ते काहीतरी विचार करू नकोस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो चैतन्य, बिलकुल नाही, मी माझ्या कष्टाने कमवलेल्या पैशामधून तुमची 2 मूवीची तिकीटं आजची बुक केलीत, बाकी सगळी जी काही तुमची कामं असतील ती कामं उरका आणि या सगळ्यामध्ये ताबडतोब मूवीला रात्री पोहोचायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, अरे नको ऐक तरी. पण आता ऐकायला अजिबात चैतन्य तयार नसतो. अरे नवरा बायकोसारखं वागा तरी, जरा तरी बायकोला बाहेर घेऊन जा, जरा तरी तिचे लाड कर, पण नाही, तुला वकिली पेशामधून वेळ कुठे मिळतोय. असं म्हणत चैतन्य आपला फोन काढतो, 2 मूवीची तिकीटं बुक करतो आणि मूवीची तिकीटं बुक करून या सगळ्यामध्ये आता तो त्या दोघांनाही एक रोमॅन्टिक डेटवरती पाठवत असतो आणि तो सांगतो, मी माझे पैसे खूप मोठ्या कष्टाने कमवले, तर जर ह्यातला 1 रुपया तरी वेस्ट गेला ना तर बघा. असं म्हणत चैतन्य हे सांगतो. त्यावरती सायली म्हणते, ठीक आहे आम्ही जाऊ, पण तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये ना आत्ताच्या आत्ता खाली चला आणि नाश्ता करा. असं म्हणत इकडे आता ती चैतन्याला आणि अर्जुनला खाली नाश्ता करण्यासाठी नेते आणि चैतन्य म्हणतो, वा वा, सायली वहिनीच्या हातचा नाश्ता म्हणजे कमाल, चला चला आम्ही येतोय. असं म्हणत मग मात्र आता इकडे दोघंजणं नाश्ता करण्यासाठी खाली जातात.
तोपर्यंत प्रिया आता नाटक करत सगळ्यांना नाश्ता वाढण्याची ॲक्टिंग करत असते. नाश्ता तर बनवलेला असतो सायलीनेच. मग या सगळ्यामध्ये प्रिया फक्त वाढण्याचं नाटक करत असते आणि हे सगळं चालू असताना इकडे अर्जुन, सायली, चैतन्य खाली येतात आणि प्रिया सांगत असते, आई वाढू का तुम्हाला अजून नाश्ता? यावरती कल्पना म्हणते, नाही गं, तू ऑलरेडी इतकं काही वाढलेलं आहेस ना की बास झालं मला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन येतो आणि चैतन्य, हे बघ, स्वतःची तब्येत सांभाळत नाश्ता करा. त्या दिवशी आम्ही नाश्ता खाल्ला होता, पण त्या नाश्त्याला अशी काही टेस्ट होती ना की मी सायलीना म्हटलं सुद्धा की ज्यांना फाशीची शिक्षा होणार असेल ना त्यांना तो उपमा खायला द्यायला पाहिजे. कारण कसं आहे, नाश्ता बनवणारे हात बदललेत ना, म्हणजे त्याच्यामध्ये ना माझी बायको आणि माझ्या डॅडांची बायको हे दोघंजणं खूप सुंदर स्वयंपाक बनवतात, पण बाकीच्यांची गॅरंटी नाही हं. यावरती मग आता सायली म्हणते, अर्जुन सर, सगळा नाश्ता मी बनवलाय, तुम्ही दोघांनी बसून खाऊन घ्या बरं. यावरती आता इकडे अश्विन चिडतो आणि हे टोमणे मारायची काही गरजच आहे का? कल्पना म्हणते, नाही, टोमणे मारल्याशिवाय त्याला दिवस कसा जाईल आणि काही टोमणे मारायची गरज नाहीये तन्वीला. यावरती प्रिया म्हणते, आई असू दे ना, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये आता हे बोलू नका. यावरती अश्विन म्हणतो, हो मम्मा, याला ना तन्वीला चार शब्द सुनावल्याशिवाय याचं जेवण कसं गोड होणार, असं म्हणत अश्विन आता बोलत असतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, का रे, तुला का राग आला? कारण त्या दिवशी तुझ्या बायकोच्या हातचा उपमा तू पण खाल्ला होतास ना, बघितलंस ना काय त्याची टेस्ट होती ती, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता अर्जुन प्रियाकडे पाहतो आणि त्यावरती सायली म्हणते, तुम्ही एक काम करा, चला तुमचा टिफिन भरलाय, नाश्ता झाला असेल तर निघा. सायलीला या सगळ्यामध्ये वाद नको असतात. निघता निघता प्रिया आता सांगायला लागते कल्पनाला, आई मी जरा माहेरी जाऊन येऊ का? म्हणजे काय झालंय की बरेच दिवस बाबा माझ्याशी बोलत नव्हते ना, आणि त्यामुळे माझं माहेरपण काही झालंच नाही, म्हणूनच या सगळ्यामध्ये मी आता विचार करते की मी माहेरी जाऊन येते. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, मम्मा ही तुझी सून माहेरी चालली खरी, पण ही परत येईल ना? कारण कसं आहे, ही ना आपल्या अस्मिताताईची बहीण आहे ना, त्यामुळे अस्मिताई कशी सारखी सारखी माहेरी जाणार, सारखी सारखी माहेरी जाऊन त्यानंतर मग तिकडेच ॲडजस्ट होणार, कसं बरोबर ना? असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, अर्जुन सर निघा, तुम्हाला उशीर होतोय ना, उगाचच टाइमपास करत कशाला बसलाय तिकडे. सायलीचा एकच हेतू असतो की उगाच वादविवाद नको आणि घरामध्ये काही करून भांडण व्हायला नको, हा सायलीचा हेतू असतो. म्हणून आता सायली अर्जुनला सांगत असते की अर्जुन सर निघा तुम्ही, आता तुम्हाला लेट होतोय. त्यानंतर मात्र चैतन्य अर्जुनला घेऊन तिकडून निघून जातो आणि आता दोघंजणं ऑफिसला गेल्यावरती इकडे सायली तिची रोजची कामं करायला लागते. इकडे तोपर्यंत सगळ्या चौकशीसाठी दामिनी देशमुख आलेली असते आणि दामिनी देशमुख चौकशी करत आता इकडे साक्षीला विचारायला लागते, साक्षी शिकरे, जे काही खरं खरं आहे ते सगळं सगळं सांगायचं. म्हणजे आता या सगळ्यामध्ये महिपत कौतुक करत असतो, हे बघ दामिनी देशमुख यांना ना खूप खूप या सगळ्यामध्ये त्यांनी केस लढल्यात आणि या सगळ्यामध्ये आता त्या तुझी केस लढणार म्हणजे त्या केस जिंकणारच. साक्षी म्हणते, अण्णा तुम्ही जरा शांत बसाल का?
इतकं सगळं बडबड बडबड करण्यापेक्षा आम्ही बोलू का? त्यावरती दामिनी म्हणते, सांग काय काय घडलं होतं. यावरती आता इकडे सांगायला लागते साक्षी तिची खोटी खोटी स्टोरी. मग दामिनी म्हणते, एक मिनिट, मला नको त्या गोष्टी ऐकायची इच्छा नाही आहे. मला तुला फक्त इतकंच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये तू आता जे काही केल्यामुळे इथे आत्ता 3 महिन्यासाठी आलेली आहेस ना, त्याच्याबद्दल सांग. यावरती ती सांगते, काही नाही, अथर्व याला उभं केलं, सावत्र भाऊ माझा, ॲक्च्युली सावत्र भाऊ नव्हता, पण मी त्याला त्या कारणासाठी उभं केलं, बस इतकुसंच खोटं मी बोलले, पण या कारणासाठी त्या अर्जुनने माझा गैरफायदा घेतला. यावर दामिनी म्हणते, एक मिनिट, इतकुसं खोटं तितकुसं खोटं असं काही नसतं, जे काही खरं खरं आहे ते सगळं सगळं मला सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोटं हे खोटंच असतं. दुसरी गोष्ट, कोणताही वकील आपला स्वतःहून गैरफायदा घेत नसतो, आपण त्याला या सगळ्यामध्ये गैरफायदा घ्यायला देत असतो. त्यामुळे पुन्हा एकदा खोटं बोलून मला आता दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नको, पहिल्यापासून जे काही खरं आहे ते सांग. मग साक्षी सांगायला लागते, काही नाही, मी मला वाचवण्यासाठी आता इकडे जोशी वकिलांच्या सांगण्यावरून मी एक हे तयार केला होता आणि मी एक खोटा माणूस तयार केला माझा भाऊ म्हणून. रँडमली असेच आम्ही पुरावे आणले आणि रँडमली पुरावे आणून आम्ही या सगळ्यामध्ये अथर्व विचारे असा एक माझा सावत्र भाऊ उभा केला. पण हा सावत्र भाऊ उभा करणं हे ज्यावेळेला जोशी वकिलांची वकिली होती त्यावेळेला चाललं, पण नंतर अर्जुनकडे पुन्हा ज्या वेळेला ती वकिली आली त्यावेळेला मात्र आता ती केस अर्जुनने पलटली आणि त्यानंतर मला इकडे खोटं साक्षी पुरावे आरोपामध्ये मला इकडे अडकवलं. यावरती दामिनी म्हणते, एक मिनिट, हे बघ, हे जे सांगितलंस ना थोडं खोटं थोडं खोटं, हे असं थोडं खोटं नाही आहे, पूर्णपणे जे खोटं पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून जे खोटं तू पहिल्यापासून बोलत आलीस ना ते सगळं सगळं खोटं आता मला कळलं पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे साक्षी सगळी इत्यंभूत घटना जे काही घडलं होतं ते आता निर्लज्जपणे सांगण्याची वेळ आलेली असते हे साक्षीला कळतं, कारण आत्ता यांच्यापासून काहीही लपवण्यासाठी आता आपल्याकडे काही राहिलेलंच नाही आहे. मग मात्र महिपत म्हणतो, एक काम कर, जे काही खरं खरं आहे ते सगळं सांगून टाक, उगाचच या सगळ्यामध्ये आता इकडे वादविवाद नको आहेत. असं म्हटल्यावरती मग आता महिपतला बोलल्यावरती साक्षी सगळं सांगायला लागते, ठीक आहे, पहिल्यापासून मी सांगते, माझ्या हातून विलासचा खून झाला ही गोष्ट 100% खरी आहे, विलासचा खून माझ्या हातून चुकून झालेला आहे. दामिनी म्हणते, हे चुकून झाला काय झालं मला काही ऐकायचं नाही आहे, मला ऐकायची आहे रिअल स्टोरी, जे काही असेल ते रिअल रिअल मला सगळं सत्य कळलंच पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता या सगळ्यामध्ये जे काही सत्य आहे ते बोलण्यासाठी साक्षी तयार होते आणि साक्षी इत्यंभूत घटना सांगायला लागते. खून झाल्यानंतर मग मात्र माझे वकील रविराज होते, रविराज किल्लेदार माझे वकील होते, पण त्यांना आम्ही काहीही खोटं सांगितलं नाही, जे काही खरं आहे ते सगळं आता आम्ही त्यांना सांगत गेलो. आणि हे सगळं खरं सांगत असताना पहिल्यांदा मी आता CCTV फुटेजमधला काही पार्ट हे करून दाखवला. म्हणजे मी दाखवलं की मी त्या हॉटेलमध्ये गेले होते, पण त्या हॉटेलमध्ये मी आता आधी गेले होते आणि नंतर गेले होते. मधल्या वेळेत मी बाहेर पडले होते आणि तिकडे गेले होते. मग मधल्या वेळेत मी कुठे गेले होते हे अर्जुनने बरोबर कोर्टामध्ये पकडलं की ह्या त्या रेस्टॉरंटमध्ये गेल्या होत्या, पण ज्या वेळेला खून झाला त्या मधल्या पिरियडमध्ये ह्या गायब होत्या, हे CCTV footage. मग मी मधल्या पिरियडमध्ये कुठे गेले होते हे दाखवण्यासाठी अण्णांनी मला आता एक युक्ती दिली. अण्णांनी मला सांगितलं की या सगळ्यामध्ये आता तू असं असं नाटक कर की जेणेकरून आता तू दारू पिऊन पडली होतीस कुठेतरी, हे सगळं दाखवण्यासाठी शिवांगी नावाची एक खोटी साक्षी पुरावे तयार केले. शिवांगी नावाच्या खोट्या साक्षी पुराव्याने साक्ष दिली कोर्टामध्ये की हो, ही ताई दारू पिऊन रस्त्याच्या बाजूला पडली होती आणि रस्त्याच्या बाजूला पडल्यामुळे मग आता मी तिला घेऊन माझ्या घरी गेले, लिंबू पाणी दिलं, त्यानंतर ती थोडीशी सावरली आणि या सगळ्यामध्ये सावरून तिला पुन्हा एकदा मी पाठवलं. आणि मग त्यानंतर या पिरियडमध्ये ती शिवांगीच्या घरी होती हे साक्षी पुरावे कोर्टात सादर केले. पण हुशार अर्जुन वकिलांनी ते पण साक्षी पुरावे खोटे आहेत हे सुद्धा सांगितलं आणि त्यामुळे माझं ते पण भांडं फुटलं. असं म्हणत एक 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 सगळी खोटी कारस्थानं काय काय केली ते सगळं साक्षी सांगत असते. आणि त्यानंतर मग आमच्याकडे कोणताही पर्याय नव्हता. मग आम्हाला साने आणि जोशी आणि पवार या दोन वकिलांनी सांगितलं की तुम्ही आता अथर्व विचारे असा एक सावत्र भाऊ निर्माण करा. तुमच्या आईचे अवैध संबंध होते, त्याच्यातून एक मुलगा झाला होता आणि तो अथर्व विचारे, त्याच्याबद्दल काही कोर्टात बोलायचं नव्हतं, कारण आमच्या अण्णांना लाज वाटत होती की आमच्या आईचं कॅरेक्टर लूज आहे आणि त्यामुळे अथर्व विचारेचा विषय कोर्टात मांडायचा नव्हता. म्हणून मी अथर्व विचारेचा ॲक्सिडेंट घडलेला आहे असं कोर्टात सांगितलं. खोटी कागदपत्र रँडमली एका ठिकाणावरून उचलली, त्याच्यावरती अथर्व विचारे नाव होतं आणि त्याला मी आता माझा भाऊ बनवला. भाऊ बनवून या सगळ्यामध्ये त्याला आता आम्ही कोर्टामध्ये मेलेला डिक्लेअर केलं की त्याचा ॲक्सिडेंट त्या दिवशी झाला होता ज्या दिवशी मी त्या हॉटेलमधून बाहेर पडले आणि हॉटेलमध्ये आले. या मधल्या पिरियडमध्ये मी हॉस्पिटलमध्ये गेले होते. ते सगळे पुरावे आम्ही सादर केले की मी हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि अथर्व विचारे भाऊचं मी आता फ्युनरल केलं आणि त्यानंतर मी पुन्हा हॉटेलमध्ये गेले असं आम्ही कोर्टात सांगितलं. पण त्याच वेळेला अर्जुन सुभेदार यांनी स्वतः अथर्व विचारे ओरिजिनल त्याला कोर्टात उभं केलं आणि कोर्टात त्याने साक्ष दिली की मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे, मी जिवंत आहे आणि या सगळ्यामध्ये आता महिपत शिकरे, त्याची कोण बायको साक्षी शिकरे यांना मी ओळखत नाही आणि माझे खोटे कागदपत्र दाखवून इकडे सगळं केलंय. कोर्टात मी आता एक्सपोज झाले आणि म्हणून 3 महिन्याची शिक्षा झाली. पहिल्यापासून ते आत्तापर्यंतचा सगळ्या कारस्थानांचा पाडा साक्षीने मोठ्या दिमाखात वाचलेला असतो.
बरं, हे सगळं चालू असताना अर्जुन आता केसच्याबद्दल विचार करत असतो आणि कामत केसबद्दलची एक माहिती त्याच्या हातात लागत असते. कामत केसबद्दल बोलत असताना चैतन्य सांगत असतो त्याला कामत केसबद्दल, पण अर्जुनचं लक्ष नसतं. इकडे जे काही साक्षी बोलत असते ते सगळं सगळं आता दामिनी देशमुख रेकॉर्डिंग करून ठेवत असते. सगळे कारस्थानाचं रेकॉर्डिंग आता पुराव्यासकट दामिनी देशमुखकडे असतं. तोपर्यंत इकडे आता चैतन्य आणि अर्जुन बोलत असताना अर्जुन सांगतो, हे बघ, कामत केसबद्दल जे काही चाललंय ना ते सगळं तू हँडल कर. मला आता हे पुरावे काढायचे आहेत की विलास आणि तन्वी हे बाहेर भेटायचे आणि विलास आणि तन्वी बाहेर भेटायचे याचे पुरावे कुठेतरी असले पाहिजेत. यावरती अर्जुन म्हणतो, पण हे पुरावे आत्ता कुठे सापडणार? यावरती आता इकडे सांगायला लागतो अर्जुन की सायली मला सांगत होत्या की या सगळ्यामध्ये ती फक्त विलासचीच चांगली बोलायची, बाकी कुणाशी धड बोलायची नाही. पण त्यांचं बोलणं इतकं आता घरामध्ये होत नसेल, त्यांचं बोलणं होत असेल ते म्हणजे घराच्या बाहेर, पण ते फोनवरती बोलत असतील, त्यामुळे आपल्याला तन्वीचे फोन रेकॉर्ड मिळणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, तुला एक गोष्ट कळते का, तन्वीचे फोन रेकॉर्ड मिळणं खूप कठीण गोष्ट आहे. कारण या सगळ्यामध्ये आता जरी रविराज किल्लेदार यांनी आता साक्षीची केस सोडली असली तरीसुद्धा रविराज किल्लेदार यांनी तन्वीची केस तर नाही ना सोडलेली आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तन्वी हिच्याबद्दल रेकॉर्ड मिळवणं हे जरा कठीण काम आहे. असं म्हणत अर्जुन बोलत असताना चैतन्य म्हणतो, बाद झाला आता, चला निघा, तुम्हाला कर्तव्य करून झालेलं आहे सगळं सगळं, आता इकडे वकिलाचं नवऱ्याचं कर्तव्य करणं बाकी आहे ना, चला इथून निघायचं, आता तुम्हाला पिक्चरला जायचं आहे ना, मूवीची तिकीटं बुक आहेत. तोपर्यंत इकडे सायली सगळा स्वयंपाक करून ठेवते. कल्पना काहीतरी लिहित असते. त्याच वेळेला सायली तिकडे येते आणि कल्पनाला काही हवे नको बघत असते. अर्जुन आणि चैतन्य यांचं केसबद्दलचं बोलणं अजूनही चालूच असतं आणि काहीही झालं तरी प्रियाचे जर फोन रेकॉर्ड मिळाले तर विलास आणि प्रिया यांचं किती वेळ बोलणं व्हायचं याच्यावरून कोर्टामध्ये विलास आणि प्रिया यांचा हा कारस्थान होता हे आपण सिद्ध करू शकू. आणि या सगळ्याला महिपत आणि साक्षी यांची साथ होती, कारण आपल्याकडे CCTV footage आहे की साक्षी आणि प्रिया ह्या दोघीजणी ऑलरेडी कॅफेमध्ये भेटायच्या. असं म्हणत केसला एक वेगळीच कलाटणी मिळत असताना आता परत चैतन्य आठवण करून देतो, वाजले किती बघ, मूवीला निघायचं आहे, बाकी सगळं नंतर होईल. इकडे सायली येते आणि ती सांगायला लागते, आई तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही सांगा, कारण मी बाहेर चाललेली आहे, सगळा स्वयंपाक वगैरे करून ठेवलाय, मी आणि अर्जुन सर मूवीला चाललोय. यावरती कल्पना तिरकस बोलते, जे सांगायला पाहिजे ते सांगायचं नाही, नको ते सांगून काय सिद्ध करायचंय तुला? असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, नाही, अजूनही आम्ही बाहेर गेल्यावरती तुम्हाला आनंदच होणार आहे, ही गोष्ट मला पूर्णपणे माहिती आहे, त्यामुळे फक्त मी तुम्हाला हे सांगते, कारण आम्ही येईपर्यंत उगाचच तुम्ही स्वतःला त्रास करून घ्याल की आम्ही का नाही आलो, का नाही आलो, आणि म्हणूनच तुम्हाला मी हे सगळं सांगून जात आहे. यावरती कल्पना म्हणते, सांगायची काही गरज नाही आहे, तू जिथे जायचं तिकडे जायला मोकळी आहे. सायली म्हणते, मला माहिती आहे ना, तुम्ही कितीही माझा रागराग केला तरी तुमचं माझ्यावरचं प्रेम काही कमी होणार नाही आहे आणि त्याचमुळे मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे. इकडे तोपर्यंत आता इकडे प्रिया आलेली असते, ती प्रतिमा आणि आता रविराजांना भेटायला. ती आल्यावरती म्हणते, खरंच आजचा दिवस किती छान आहे, म्हणजे खरं तर मला वाटलंच नव्हतं की माझे बाबा माझ्यावरती आता इतक्या लवकर राग त्यांचा निघून जाईल, नाहीतर ना मला असं झालं होतं की माझं माहेर पण संपलं की काय. यावरती प्रतिमा सांगायला लागते, हे सगळं सायलीमुळे शक्य झालं, सायलीने तुला तुझं माहेर पण परत मिळवून दिलेलं आहे. सायलीची गोष्ट म्हटल्यावरती प्रियाचा चेहरा पडतो आणि ती विचार करते, ह्या सायलीची इमेज, ही जी काही प्रतिमा चांगली करत आहे ना, ही इमेज काहीही झालं तरी मला खराब करून टाकायलाच पाहिजे. जोपर्यंत मी हे करत नाही आहे तोपर्यंत आता मी गप्प बसणार नाही. या सायलीचं कौतुक खूप झालं. तोपर्यंत अर्जुन सायली इकडे कॅफेमध्ये आलेले असतात. ज्या वेळेला दोघंजणं कॅफेमध्ये येतात त्यावेळेला त्या दोघांना 1.5-2 वर्षापूर्वी घडलेली घटना आठवते. ती म्हणजे या सगळ्यामध्ये दोघंजणं कॅफेमध्ये भेटलेले असतात खुनाच्या रात्री. अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर आज ना मी जगातला भाग्यवान पुरुष आहे, कारण माझ्यासोबत जगातली खूप सुंदर स्त्री आहे. त्यावरती सायली म्हणते, आणि माझ्यासोबत सुद्धा जगातला हँडसम माणूस आहे. तोपर्यंत दोघंजणं जुन्या आठवणीमध्ये रमतात आणि त्यावेळेला माझ्या मुलांना तुम्ही पॉपकॉर्न दिले होते आणि खरंच त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद किती वेगळा होता. तुम्ही त्यावेळेला त्यांना तो आनंद देऊन माझं मन खरंच जिंकलं होतं. असं म्हणत आता ते जुन्या आठवणी काढत असतात आणि जुन्या आठवणी काढत दोघंजणं छानपैकी आता मूवी बघत असतात. खरं तर या मूवीच्या ठिकाणी त्यांना खूप मोठी हिंट पण मिळणार असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली पिक्चर बघायला गेल्यावरती इकडे प्रियाचा प्लॅन वर्कआउट ती करते. सायलीबद्दलचं मत वाईट करण्यासाठी ती सांगते की या सगळ्यामध्ये ना मी तिकडे ना खूप खूप त्रास सहन करते. त्या सायलीचा हो काय तर माझ्या रूममध्ये अजून तिने त्या दिवशी व्हिडिओ चालू करून ठेवलेला, तिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करत माझ्या रूममध्ये ठेवलं होतं. खरं तर या सगळ्यामध्ये ना माझ्यावरती किती हॅरेसमेंट करते ती, असं म्हणत मुद्दाम रविराजांना उचकवत तिने आता या सगळ्यामध्ये सायलीवरती केस करण्यासाठी जवळजवळ तिला सांगितलेलं असतं रविराजांना आणि तिला वाटतं की रविराज या सगळ्यामध्ये सायलीला नोटीस पाठवतील. इकडे ज्या वेळेला सायलीच्या हातामध्ये नोटीस येते कोर्टाची, सायली म्हणते नोटीस, त्यावेळेला प्रिया सांगते हो माझ्या वडिलांनी तुला नोटीस पाठवलेली आहे, माझ्या रूममध्ये कॅमेरा ठेवला होतास ना त्यासाठी. सायली नोटीस घेऊन वरती येते, ती अर्जुनला दाखवते. त्यावेळेला मग आता अर्जुन सांगायला लागतो, अहो ही तर नोटीस आता इकडे दामिनी देशमुख यांची आहे. असं म्हटल्यावरती दामिनी देशमुखने उद्या कोर्टात हजर राहायला सांगितलंय. दामिनी देशमुख आणि रविराज यांचा आता काय नक्की नलाट साटालोटा आहे आणि या सगळ्या केसमध्ये रविराज पुन्हा इंटरेस्ट घेणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.